किती मोठे झाले पुरण.
ढकलला तिला बघा.
का त्याला मारताय? का त्याला मारताय? का मारताय?
हॅलो मित्रांनो, तुमचं परत एकदा स्वागत आहे आपल्या न्यू चॅनल मध्ये, न्यू ब्लॉग मध्ये, ज्याचं नाव आहे ADJ vlogs. तर आज मी टोपी घातलेली आहे, त्यामुळे काय आज तर आमच्या घरात पूजा आहे म्हणून मी आज ही टोपी घातलेली आहे. आणि तर बघा आज सात नारळाचा कार्यक्रम आहे आमच्या घरात. तर तुम्हाला दाखवतो आज आम्ही सात नारळांचा, ऍक्च्युली हा सात नारळांचा कार्यक्रम असतो, हा कोकणातल्या देवींचा कार्यक्रम असतो. तर आता त्या देवींची नावं मला माहिती नाहीत ऍक्च्युली, पण
जानाई, जोकाई, तुकाई, घाडे कोपची आई अशी.
जाणाई, जोकाई, तुकाई, गाडीगोपची आई असं काहीतरी त्या देवींची नावं आहेत. त्या कोकणातल्या देव्या आहेत. तर त्यांच्या त्या त्या दृष्टीने त्या निमित्ताने हा कार्यक्रम असतो आमच्या घरात. दरवर्षी आम्ही सात नारळांचा कार्यक्रम करतो आणि दर मार्गशीर्ष महिन्यात करतो आम्ही.
मार्गशीर्ष महिना.
आणि तर त्याच्यासाठी नैवेद्य वगैरे करतो आम्ही. तर हे बघा कसं नैवेद्य वगैरे कसं करते आई बघा. नैवेद्य आम्ही बनवतो पुरणपोळीचा. तर नैवेद्य त्याच्यासाठी मांडावा लागतो. तर आता माझी आई आणि बायको नैवेद्य मांडत आहे, तर तुम्हाला दाखवतो मी कशी मांडते बघा. चला हे घ्या, हे बघा हा नैवेद्य मांडलेला आहे पुरणपोळीचा. हो बघा हा नैवेद्य इथे मांडलेला असतो असा. हे बघा स्नेहल, परी बघा. चला व्हिडिओ घ्यायला येतो, चालू कर. हे बघा देवापुढे असा नैवेद्य ठेवला जातो. हे बघा आईने नैवेद्य ठेवलेला आहे माझ्या. असा आमच्या घरात सातनारायणाचा कार्यक्रम केला जातो. स्नेहलने पण हा नैवेद्य बनवला आहे बघा.
मी काय नाही बनवलं.
आईने, स्नेहलने काय नाही, आईने बनवलाय. स्नेहल कामावर गेली होती. चला डान्स, चला तुम्ही डान्स करा आता, चला लवकर. पूजा चल डान्स पूजा.
फुलं नाही आणली फुलं.
हे ना
सगळं आणलंय आज.
त्यामुळे झाल्यावर ना हात जात नाही ना आपला, म्हणून बाबा नाही.
याला पण लाव, याला लाव, लहान मुलींना लाव. त्यापूर्वी सगळ्यांना हे लाव, गंध हे लाव, कुंकू.
हे असं व्हिडिओ घ्या, असं व्हिडिओ.
काय मग कर कर झालं जरासं.
काय झालं?
अगोदर ते
हा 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 नाही.
बोलवलं तर एक
Snehal, sorry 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 sorry.
केस नको आणि
चला लवकर पाया पडा, चला. काय झालं, काय झालं? अरे बाप्पा गेला.
तर मित्रांनो, आज आमच्या घरी 7 नारळ हा
कोकणातील 7 देवी.
तर कोकणातील 7 देव्या आमच्या देवाऱ्यामध्ये आहे असं पूर्वीपासून बोलत आले, तर त्यांचीच आम्ही प्रथा पुढे नेत चाललो आहोत. तर आज आमच्या घरी मार्गशीर्ष महिन्यातील शुक्रवारनिमित्त देवीसाठी 7 नारळ म्हणून हा छोटासा फंक्शन आम्ही सेलिब्रेट करतो.
चल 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 चल.
तर याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवते आम्ही ही पूजा आज कशी सेलिब्रेट करतो, नक्की पाहत राहा, स्टे ट्यून्ड.
थांब ना, ते सगळ्यांचं जाताना घेणार बोलली. घेऊन जाताना.
आज आमच्या घरी मार्गशीर्ष महिन्यातील 7 नारळ म्हणून हा छोटासा फंक्शन आम्ही सेलिब्रेट करतो.
पीक झाल्यावर करायचं, पीक झाल्यावर जमतं ते बाबू, आता नाही जमत.
हा आम्ही मार्गशीर्ष महिन्यातल्या कोणत्याही शुक्रवारी करतो.
तेव्हा दीदी कशी करते बघ, तू करतेस तुझ्या बरोबर दीदीला पण मला पण.
तर ह्याच्याबद्दल थोडक्यात माहिती आमची आई देतील, सांगा.
आता तायकांडोचे लेवल कुठपर्यंत झाले? त्याचा बिहारमध्ये घेतलं तायकांडो.
आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शुक्रवार आणि आमच्या घरा समाज
तायकांडोचे पोरं घेतात, मग तू काय तायकांडो
परी दाखव करून.
पूर्वीपासून भटकंती करायचा, त्यामुळे
परी
तू बीएमसी मध्ये ट्रेन
कुठल्याही गावात जाईल तिथे पूजा करायचे, असं करायचं.
खेळाडू म्हणून.
आणि मग ते असं समजण्यात आलं की आमच्या देवाऱ्यामध्ये, घराच्या देवाऱ्यामध्ये 7 देवी आहेत आणि त्या देवींसाठी प्रसाद म्हणून दरवर्षी आम्ही 7 नारळ देवाला वाढवत असतो.
परी डान्स करते फक्त. दाखव करून. करून दाखव असं जमत असेल तर.
मग त्यामध्ये 2 नारळ आम्ही आमच्या देवाऱ्यामध्ये
मग करून घे रे.
हा बोललो काम
फोडतो आणि 5 नारळ, त्यातले 5 नारळ आम्ही आमच्या
हे अगोदर विचार करा.
पाय खाली ठेवायचे.
छोट्याशा गार्डनमध्ये करतो.
हे झालं आपलं काम संपलं.
पूर्वी जेव्हा
हात खाली ठेव, पाय खाली ठेव, पाय खाली ठेवा, पाय खाली,
हे पूर्वीपासून आहे.
फ्लॅट संस्कृती नव्हती त्यावेळेस हे असं बाहेर जंगलात जाऊन हे
खाली खाली ठेवा, हात वरती, थांब जरा, थांब, हात वरती, हात तू सोड दे.
नुसार काय म्हणतात त्याला, नारळ वाढवायचं काम करायचं आणि तिथे जाऊन जेवायचं वगैरे सगळं तिथे जाऊन आम्ही करायचो. पण आता ही फ्लॅट संस्कृती आल्यामुळे गार्डन बाहेर अंगण गेलेलंच आहे, ते अंगणात पूर्वी करायचो. तर आता अंगण गेल्यामुळे आम्ही आता आमच्या छोट्याशा गार्डनमध्ये हे 5 नारळ आता वाढवणार आहोत. त्यासाठी काय काय करायचं असतं, 7 पानं, 7 छोटेसे गोटे घ्यायचे असतात आणि त्या गोट्यांची पूजा करून तिथे 5 नारळ असे वाढवायचे असतात. झालं.
Thank you. खूप मस्त एकदम आपल्याला छान प्रकारे माहिती दिली आईनी की 7 नारळ हा काय असतो आणि त्याचं महत्त्व काय आहे आमच्या घरात. ते आम्ही पूर्वीपासून म्हणजे आमच्या पूर्व पिढ्यापासून आम्ही हे करत आलोय. तर ते तुम्हाला कसं वाटलं, ह्याचं महत्त्व आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा. Thank you.
कुंकू खाली झाड.
व्यवस्थित नाही आहे जागा.
तर हे बघा, हे असे 7 पानं मांडून ही पूजा करावी लागते आणि 5 नारळ ठेवावे लागतात वरती. ही ॲक्च्युली पूजा जंगलात केली जाते, पण आता आमच्या इथे जंगल नाही म्हणून आम्ही घरातल्या घरात करतो. तर आणि दुसरी गोष्ट, इथे 5 नारळ ठेवणार आणि 2 नारळ खाली फोडले, म्हणजे ते नारळ असतात ते देवींच्या नावाचे नारळ असतात. कोकणातल्या ज्या 7 देवी आहेत त्यांच्या नावांचे ते नारळ असतात. तर हे बघा, हे असे नारळ ठेवले जातात. हे बघा, ही अशी पानं ठेवून त्याच्यावर नारळ ठेवले जातात. आणि ही अशी पूजा असते, दरवर्षी आम्ही करतो. आणि
नारळ कुठे?
इथे 5 नारळ ठेवतात आणि खालती जी मी 2 नारळ फोडले, खालती मी 2 नारळ देवाच्या इथे आम्ही फोडतो, म्हणजे असे 7 नारळ, 5 आणि 2 असे 7 नारळ होतात. म्हणून त्याला आम्ही 7 नारळाची पूजा, 7 नारळाच्या देवींची पूजा असं बोललं जातं, कोकणातल्या देवींची. तर बघा, आता बाबा नारळ ठेवतात, असे नारळ ठेवले जातात.
हे दिवे लाव.
ते
शिवाय बस खाली.
जरा भाव हलवू नको.
हलू नका गं, लागेल. बघ आवाज येतो त्याचा.
हे बघा, पूजेची अशी तयारी केली जाते स्टार्टिंगला.
पंखा बंद करायला लागेल ना.
मग नंतर सगळे पाया पडून आरती वगैरे बोलतील, आरती वगैरे बोलून तेवढे पूजा देवींची नावं घेऊन आरती वगैरे बोलले जाते.
ही अशी घरातल्या घरात आम्ही करतो. ही खरं तर जंगलात करतात, म्हणजे ज्या ठिकाणी जास्त मैदान, झाडझुडपे आहेत वगैरे अशा ठिकाणी केली जाते. पण आमच्याकडे अशी एवढी सोय नाही आहे सध्या,
हवा भरपूर.
त्यामुळे आम्ही घरात करतो.
शिवांश तू उठ रे.
ही प्रथा आमच्या घरात फार पूर्वजांपासून चाललेली आहे. सगळे आता ही पूजा वगैरे झाली की आम्ही पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण करू आणि नैवेद्य आम्ही पुरणपोळी खाऊ पण आम्ही. आणि परी पण आलेली आहे,
बाबा पण आले.
बाबा पण आले, परी मम्मा पण आहे बघा, परी आणवी वगैरे ते बसलेले आहेत बघा.
शिवांश आहे, शिवांश आहे आणि
हे बघा निर्मयी पण आहे. ए ए नीट नीट बघा, पूजा पण आली आहे,
ते एकदम मागे जातो.
पूजा पण आलं.
परीची मम्मी पण सध्या.
अगरबत्ती कुठे?
तर असा आहे. तर अशी पूजा ही मांडली जाते. हे पूजेचं महात्म्य आहे. आणि चला मग आपण पुरणपोळी खायला भेटूया नंतर पूजा झाल्यावर. पूजा आम्ही आरती वगैरे करू आता. चला. नीट नीट काढा व्हिडिओ.
अरे इकडे काढ.
इथे मामा आहे, इथे परी आहे, इथे शिवांची आणि इथे अन्वी आहे.
ए आणि लागेल पटकन डोळ्याला ते.
चला घ्या, पाया पडून घ्या.
चला पाया पडा.
चल निमित्ता इथे उभी राहा, तुम्हाला सगळ्यांचे.
मम्मी हे करताना
काय झालं अनुची होते कोणची मान आहे इथे बस.
तिला ना सारखं तेल टाकत जा, म्हणजे मग तिला बरं वाटेल. तेलच टाका रात्री चौथा.
काय होतंय तिला?
ते खूप उशिरा लघवीला गेली ना, तेव्हा तिला त्रास व्हायला लागला.
चिमणीला धुतलं, पाणी पण कमी पिते ती.
देवी गाडेकोपची आई, सर्व देवींना माझा नमस्कार. तोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन काम ती. जय देव जय देव.
ब्रह्मांडी माळा विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाचा चितबाळा तुझ गौरी.
गणपती बाप्पा मोरया, तू सकळांचा विधाता, तू विद्येचा स्वामी दाता, तू सकळांचा भाग्य विधाता, तू विद्येचा स्वामी दाता.
भाग्य
ज्ञानदीप उजळून आमुच्या, ज्ञानदीप उजळून आमुच्या, निवमी नैराशा,
संकटी रक्षी शरण तुलाणी गणपती बाप्पा मोरया.
हे
मंगलमूर्ती मोरया.
ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा. आमी गाडेकोपची आई नैवेद्यम समर्पयामी, जानाई माता नैवेद्यम समर्पयामी, तुकाई माता नैवेद्यम समर्पयामी, गाडेकोपची आई नैवेद्यम समर्पयामी, उर्वरित तीन देवता नैवेद्यम समर्पयामी, देवता नैवेद्यम समर्पयामी. ओम शांती शांती शांती.
हा, थांब, थांब. आता नाही इच्छित आहे ना आता ते काय आता मम्मीला व्हिडिओ काढतो मग आपलं ADJ ब्लॉगचा व्हिडिओ नाही होणार ना. तुला पाहिजे ना ADJ ब्लॉगचा व्हिडिओ. आता आम्ही सगळेजण आपण सगळे देवीची जागा आहोत.